आज मुक्काम पोस्ट लौकी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भैरवनाथ महाराज यात्रा उत्सवानिमित्त भव्य अशी बैलगाडा शर्यत आयोजित केलेली होती. त्या ठिकाणी फायनलसाठी 15,001 रुपये, त्याच्यानंतर 10,001 रुपये, 7,001 रुपये अशी बक्षिसं ठेवण्यात आलेली होती. या ठिकाणी भव्य अशी बैलगाडा शर्यत भैरवनाथ यात्रा उत्सवाच्या निमित्ताने लौकिक ग्रामस्थांच्या वतीने सर्व बैलगाडा प्रेमी बैलगाडा मालकांच्या नियोजनाने या ठिकाणी भव्य अशी बैलगाडा शर्यत पार झालेली आहे. अशी बैलगाडा शर्यत उद्या देखील या ठिकाणी आयोजित केलेली आहे. तरी सर्व बैलगाडा मालकांनी या शर्यतीला दिलेल्या भरभरून अशा प्रतिसादाबद्दल लौकिक ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे हार्दिक असे आभार. आणि उद्या देखील या ठिकाणी सर्व बैलगाडा मालकांना एक याद्वारे एक विनंती आहे की उद्या देखील या ठिकाणी अशी शर्यत आयोजित केली आहे. असाच प्रतिसाद उद्या देखील मिळावा अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीने व यात्रा कमिटीच्या वतीने मी विनंती करतो. बोला सदानंदाचा, भैरवनाथाचे.